आणि सदाचाराचा मध्यम मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध. अठरा पगड जातीला एकत्र घेऊन रयतेचे राज्य निर्माण करणारे कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. वडिलांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे जतन करून त्याचा विस्तार करणारे स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून त्यांची पहिली शिवजयंती साजरी करणारे, आमच्यासारख्या स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार देणारे स्त्री शिक्षणाचे जनक युग पुरुष महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी शिक्ष दिलेल्या शिक्षणाच्या अधिकाराला आरक्षणरूपी जोड देणारे खऱ्या आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी दिलेल्या आरक्षणाला कायद्याच्या चौकटीत बसवून बहुजनांसाठी खुले करणारे युग पुरुष ज्ञान पंडित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माता जिजाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई, माता रमाई या थोर महामानवांना आणि महापुरुषांना मी अनुष्का अनिल जाधव प्रथमतः अभिवादन करते. प्रथमतः सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय मान्यवर, बौद्ध विकास सेवा संघ कुमठे या मंडळाचे आजी माजी पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींना मी अनुष्का अनिल जाधव मानाचा आणि सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. बंधूंनो, बाबासाहेबांचे विचार सर्व क्षेत्रात व्यापले आहे. ते सूर्याच्या तेजासारखे उजेड, ऊर्जा, बळ आणि प्रेरणा देणारे आहे. सूर्य कधीच भेदभाव करत नाही. तो नदी, नाले, डोंगर, दरी, कपारीपर्यंत जाऊन पोचतो. तसेच बाबासाहेबांचे कार्य सर्व माणसासाठी आहे. ते कोणत्याही एका विशिष्ट जाती धर्मासाठी किंवा शहर खेड्यातल्या लोकांसाठी नसून तर बाबासाहेबांचे कार्य सर्व माणसांना प्रेरणा देणारे आहे. म्हणूनच त्यांना सर्वव्यापी ही उपाधी दिली जाते. हजारो वर्षापासून मनात एक राग होता. हजारो वर्षापासून मनात एक राग होता. मनुस्मृती नावाचा एक विषारी साप होता. मनुस्मृती नावाचा एक विषारी साप होता. आजपर्यंत त्याला कोणीच पेटवू शकले नाही. आजपर्यंत त्याला कोणीच पेटवू शकले नाही. परंतु त्याला पेटवणारा एकच वाघ होता. परंतु त्याला पेटवणारा एकच वाघ होता आणि तो माझा भीमराव होता आणि तो माझा भीमराव होता आणि तो माझा भीमराव होता. डॉक्टर बाबासाहेबांनी या देशाचे संविधान लिहिले. अहो रात्र कष्ट करून, जीवनाचे रान करून आणि पावाचे तुकडे खाऊन या देशाचे संविधान लिहिले. अहो उजवा हात थकला तर डाव्या हाताने लिहायचे आणि डावा हात थकला तर उजव्या हाताने लिहायचे. अशा प्रकारे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले.
ज्या बाबासाहेबांना या देशात पुस्तक वाचायला मिळत नव्हते, त्या बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले की त्या पुस्तकावर या देशाचा पूर्ण राज्यकारभार चालतो. म्हणूनच मला या ठिकाणी असे म्हणावेसे वाटते, अहो असे होते माझे भीमजी, अहो असे होते माझे भीमजी, तसे पुन्हा कोणीच होऊ शकत नाही, तसे पुन्हा कोणीच होऊ शकत नाही. स्वतःचा सुख संसार सोडून, स्वतःचा सुख संसार सोडून या समाजाला कोणी पाहणार नाही, या समाजाला कोणी पाहणार नाही. अहो समाज सुधारण्यासाठी पावाचे तुकडे खाऊन, अहो समाज सुधारण्यासाठी पावाचे तुकडे खाऊन कोणी दिवस काढणार नाही, कोणी दिवस काढणार नाही.
ठीक आहे. एवढं बोल.